आजच्या आपल्या निबंधाचा विषय आहे मामाचे गाव. सोपा निबंध आहे, लिहून घ्या. माझ्या मामाचे गाव म्हणजे मला स्वप्नातही आठवणारे, खूप आवडणारे ठिकाण आहे. उन्हाळ्याच्या सुट्ट्यामध्ये आम्ही तिथे जायचो आणि खूप मजा यायची. माझे मामा गावाकडील सुंदर, शांत आणि निसर्गरम्य ठिकाणी राहतात. मामाचे गाव डोंगरांच्या पायथ्याशी वसलेले आहे. गावात पक्के रस्ते नसले तरी मातीचे रस्ते, हिरवीगार शेतं, झाडांची सावली आणि थंड वारे मनाला फारच आनंद देतात. गावात विहीर, नदी आणि छोटी छोटी पाणंद यामुळे खूप रम्य वाटते. माझ्या मामाच्या घरी गाय, बैल, कोंबड्या आणि कुत्रा आहे. सकाळी कोंबड्यांच्या आरवण्याने जाग येते. मावशी स्वादिष्ट जेवण बनवते आणि आम्ही सगळे मिळून अंगणात बसून जेवतो. तिथे खेळायला भरपूर मोकळं मैदान असतं. गावातील इतर मुलेही आमच्यासोबत खेळायला यायची. मामाचे गाव हे मला खऱ्या अर्थाने भारताचे खेडेगाव काय असते हे शिकवते. तिथे शहरी गोंगाट नाही, मोबाईल नाही, पण माणसामध्ये प्रेम आहे, निसर्गाचा सहवास आहे आणि समाधानाने जगणं आहे. मामाचे गाव मला नेहमीच आठवत राहते. तिथे घालवलेले प्रत्येक क्षण अमूल्य आहेत. त्यामुळे मला प्रत्येक सुट्टीमध्ये मामाच्या गावाला जायला खूप खूप आवडते. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. निबंध सोपे पाहत राहा.